खुले नगरमधील गांजा विक्री करणारा खंडणी पथकाच्या ताब्यात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर यांनी नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर धोरण अवलंबले असून कारवाईचे आदेश दिलेले आहेत खंडाणी पथकातील भूषण सोनोणे व चारुदत्त निकम यांना आकाश आत्रम नावाचा इसम काही दिवसांपासून नाशिक शहरात गुप्तपणे गांजा विक्री करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती खंडाणी पथक हे त्याच्या मागावर होते आज दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आकाश आत्रम हा लेखानगर परिसरात गांजा विक्रीसाठी येणार होता त्या अनुषंगाने खंडणी पथकाने लेखानगर परिसरात सापळा लावून आकाशबाबू आत्राम वय अठ्ठावीस वर्ष राहणार गोंडवाडी झोपडपट्टी मनपा शाळा क्रमांक छप्पन्न जवळ फुलेनगर पेट रोड नाशिक या स्पॅक्स हॉटेलच्या जवळ अंबड नाशिक येथे ताब्यात घेतले आरोपिताकडून एकूण त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपये किमतीचा चार किलो एकशे त्रेसष्ट ग्राम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे आरोपी विरोधात अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद केला असून त्यास कारवाई कारवाईकामी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत दिलीप भोई दिलीप सगळे मंगला जगताप योगेश चव्हाण दत्तात्रय चकोर भूषण सोनवणे रवींद्र दिघे मंगेश जगताप चारुदत्त निकम भगवान जाधव भरत राऊत अनिरुद्ध येवले यांनी केलेली आहे वृत्तसंकलन सिद्धांत पवार नाशिक आज रोजी एक्सप्रेशन सेलचे पी सी भूषण मिळाली होती की एक गांजा विक्रीसाठी आहे म्हणून त्या त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कन्फर्म कन्फर्म केली त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापे लावण्यात आले तीन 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 सापे लावले होते त्या दरम्यान लेखानगर उड्डाण पुलाजवळ अंबडपुरसेंच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे त्या हॉटेलजवळ एक संशय दिसून दिसून आला त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची परंतु कुठलीही घाईगरबड न करता त्याच्यावर वॉश ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला सापा अटक करण्यात आलेली आहे त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे सुका गांजा सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश अक्रम आहे आणि तो गोंडवस्ती फुले नगर पंचवटी येथील राहणार आहे मागे काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉश ठेवून होतो परंतु तो, तो मिळून येत नव्हता तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या जा परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे पी सी भूषण चोळवणे यांनी याच्यात महत्वाची भूमिका बजावली त्याचप्रमाणे सगळे आमदार आहेत आमचे हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही तुम्ही कारवाई करीत आहोत